नमस्कार, Suman's Kitchenमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण बटाटा फ्राय कसं बनवायचं ते बघणार आहोत. भाजी एवढी टेस्टी आहे की बघता बघता संपून जाईल. आता त्या भाजीसाठी आपल्याला एक मसाला तयार करायचा आहे. आता त्या मसाल्यासाठी आपण काय काय घेतलेलं आहे ते बघूया. तर इथे एक छोटा चमचा पांढरे तीळ, एक छोटा चमचा जिरं, एक छोटा चमचा इथे बडीशोप, सहा ते सात काळी मिरी, तीन सुकलेली मिरची घेतलेली आहे आणि त्यानंतर एक चमचा इथे धणे घेतलेले आहे. आता हे सगळे आपल्याला हलकेसे भाजून घ्यायचे आहे, म्हणजे यातला जो ओलसरपणा असतो तो आपल्याला घालवायचा आहे. तर बघा, सगळं साहित्य इथे भाजून झालेलं आहे. आता हे थंड करून आपण मिक्सरला बारीक करून घ्यायचं आहे. आता त्याच पॅनमध्ये आपल्याला घालायचं आहे दोन चमचे तेल. आता हे तेल आपल्याला चांगलं गरम करून घ्यायचं आहे. आता तेल गरम झालेलं आहे, यामध्ये घालायचं आहे इथे मी चार लसूण पाकळ्या घेतलेल्या, या ठेचून घेतलेल्या आहे. आणि त्यानंतर यामध्ये घालायचं आहे आपल्याला एक कांदा उभा कापलेला. त्यानंतर यामध्येच घालायचं आहे कढीपत्त्याची भरपूर सारी पाने घालायची आहे आणि हलकासा आपल्याला ट्रान्सपरंट होईपर्यंत कांदा परतून घ्यायचा आहे, खूपही लाल करायचा नाही. कांदा छान असा ट्रान्सपरंट झालेला आहे. आता यामध्ये घालायचा आहे पाव चमचा हळद आणि त्यानंतर इथे चवीनुसार मीठ. आता हे सगळं आपल्याला परतून घ्यायचं आहे. बघा, अशा पद्धतीने परतून घेतलेलं आहे आणि मिक्स केलेलं आहे. आता त्यानंतर यामध्ये घालायचं आहे इथे दोन मोठे बटाटे मी उकडून साल काढून घेतलेले आहे आणि अशा फोडी करून घेतलेल्या आहे. आता यामध्येच घालायचं आहे आपल्याला जो मसाला आपण भाजून घेतलेला तो बारीक करून यामध्ये घालून घेतलेला आहे. आता सगळं आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे. तर बघा, मसाला टाकल्यानंतर आपण सगळं हे मिक्स केलेलं आहे आणि सगळ्या बटाट्याच्या फोडींना कोट झालेला आहे. अतिशय सुंदर असा वास सुटलेला आहे, कारण आपण ताजा मसाला बनवला आहे. ताजा मसाल्यामुळे चवसुद्धा खूप छान येते. तुम्ही भाकरीबरोबर, चपातीबरोबर तोंडी लावण्यासाठी किंवा डब्याला घेऊन जाण्यासाठी सुद्धा ही भाजी बनवू शकता. खूप सोपी आहे आणि माझ्या ज्या रेसिपी आहे एकदम सोप्या सोप्या पद्धतीने मी तुम्हाला सांगत असते. तर अशा पद्धतीची ही बटाट्याची भाजी तुम्ही एकदा नक्की करून बघा. माझ्या चॅनलला जर पहिल्यांदा तुम्ही जर बघत असाल, रेसिपी बघत असाल तर सबस्क्राईब करा.
याआधीसुद्धा मी खूप सोप्या सोप्या रेसिपी माझ्या चॅनलवर दिलेल्या आहे, तिथे तुम्ही बघू शकता. अतिशय सुंदर आणि अप्रतिम अशी ही भाजी तयार झालेली आहे. दोन ते तीन मिनिटे आपण अजून याला परतून घेणार आहे. तर बघा, दोन ते तीन मिनिटे आपण परतून घेतलेली आहे. भाजी अतिशय सुंदर झालेली आहे. आता यावरती आपण घालूया अगदी थोडीशी कोथिंबीर. तर अशा सोप्या पद्धतीची ही भाजी तुम्ही एकदा नक्की करून बघा, सर्वांना खूपच आवडेल. लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांना आवडणारी भाजी. बटाटा म्हटलं की कोणी कंटाळा करत नाही, सर्वांनाच खूप आवडते. कसाही बटाटा करा, पातळ सुका, तरीही मुलांना आवडतो. तर अशा पद्धतीची भाजी केली तर अगदी मुले डब्याला आनंदाने नेतील. तर ह्या सोप्या पद्धतीची भाजी तुम्ही एकदा नक्की करून बघा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बाजूचं बेल आयकॉन बटन प्रेस करा. धन्यवाद.